Pune महानगरपालिकेच्या निवडणुकांचा रणसंग्राम जो आहे तो खऱ्या अर्थाने चालू झाला असं म्हणावं लागेल, कारण सगळ्याच पक्षांकडून उमेदवारी अर्ज देण्याचे इच्छुकांना जे एबी फॉर्म असतात ते देण्याचं काम सध्या सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. आत्ता मी भारतीय जनता पार्टीच्या मुख्य कार्यालयामध्ये आहे. तुम्ही जर बघितलं तर आज सकाळपासून या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी इच्छुकांची मोठ्या संख्येने गर्दी झालेली पाहायला मिळते. यामध्ये सिनियर नगरसेवक आहेतच, मात्र नवीन चेहरे खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. त्यामुळे हे नवीन जे चेहरे आहेत ते नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेत, कशा पद्धतीने निवडणुकांना सामोरं जाणार आहेत, हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण बघतोय बरेच अगदी लहान तरुण उमेदवार आपण ज्याला म्हणू शकतो तसे 19-20 वर्षांच्या उमेदवारांपासून ते ज्येष्ठ असणाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी गर्दी झाली आहे. काय सांगाल तुम्ही, आता अर्ज भरण्यासाठी आलेले आहात, नेमक्या काय मुद्द्यांवरती तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि प्रभाग कोणता?
जसं आपण आता म्हटलं की कोणत्या मुद्द्याला धरून, तर डेव्हलपमेंट या मुद्द्याला धरून चाललोय. एक उच्च शिक्षित तरुण या नात्याने माझी मी जबाबदारी समजतो की भारतीय लोकशाहीचा भाग मी असलो पाहिजे, त्यासाठी अर्ज भरतोय. 2004 पासून भारतीय जनता पार्टीचा बूथ अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष, यादी प्रमुख अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांवरती काम केल्यानंतर आज भारतीय जनता पार्टीकडे पहिल्यांदाच उमेदवारी मागण्यासाठी आलोय आणि आज फॉर्म भरण्यासाठी रांगेत उभा आहे.
कोणता प्रभाग?
प्रभाग क्रमांक 27 मध्ये अनुसूचित जातीसाठी पुरुषांसाठीचं जे आरक्षण आहे ते आता योग्य आहे आणि त्यामध्ये मी आता फॉर्म उमेदवारी अर्ज मागतोय पार्टीकडे.
पण आता जर तुम्ही बघितलं प्रभाग क्रमांक 27 जर म्हणायला गेलं तर इतक्या मोठ्या संख्येने कॉम्पिटिशन आहे, तुमच्याच पुढे किमान 4-5 लोक तरी दिसतील. कशावरून असं वाटतं की तुम्हाला उमेदवारी मिळू शकते?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला स्वाभाविक आहे असं वाटणं की मला उमेदवारी मिळाली पाहिजे, त्यामुळे उमेदवारांची संख्या निश्चित जास्ती आहे, परंतु उमेदवारी मलाच मिळाली पाहिजे यापेक्षा मी या लोकांसाठी, या प्रभागासाठी काहीतरी चांगलं करू शकेल असा मला एक विश्वास वाटतो. त्या आत्मविश्वासाने मी फॉर्म भरण्यासाठी आलोय.
नक्कीच. तुमचा कोणता प्रभाग आहे?
आमचा प्रभाग क्रमांक 24 आहे ड.
कॉम्पिटिशन इतकी जास्त आहे, कशावरून तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला तिकीट मिळालं पाहिजे किंवा काय मुद्दे घेऊन नेमके उतरणार?
नाही, कॉम्पिटिशनचा इथं प्रश्न नाही. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, एक सामाजिक कार्यकर्ता, 5 वर्षात केलेल्या कामाच्या नात्याने त्या अनुषंगाने एक कार्यकर्ता म्हणून फॉर्म भरणं हा माझा इच्छुक दाखवणं माझा अपेक्षा आहे. बाकी पक्षश्रेष्ठी जो काही योग्य तो निर्णय घेतील आणि त्या पद्धती पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्या अनुषंगाने आम्ही ज्या दिलेल्या उमेदवाराचं आम्ही काम करू.
नक्कीच. सर, कुठल्या प्रभागातून उभे राहणार आहात?
प्रभाग क्रमांक 15 साठी मी इच्छुक आहे. OBC आरक्षण पडलेले आहे तिथं, तर सर्वसाधारण OBC मध्ये मी फॉर्म भरू इच्छितो. एकतर BJPमध्ये मी प्रामाणिकपणे जवळजवळ 10 वर्ष झाले मी काम करतोय आणि सामाजिक काम त्या भागामध्ये माझं चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळं मला एक निकष चांगल्या प्रकारचं कामामुळं निकष लावून मला तो पक्ष उमेदवारी देईल अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच आपण बघतोय इच्छुक खूप मोठ्या संख्येने आहेत. आपण रांग जर बाहेर बघितली तर या ठिकाणी खूप मोठी रांग आहे. पलीकडच्या बाजूला काही ज्येष्ठ बसलेले आहेत ज्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बऱ्याच चर्चा केल्या जात आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कुणाला उमेदवारी द्यायची, कुणाला नाही, कोणत्या वॉर्डमधून किती फॉर्म आलेत वगैरे या सगळ्याच अनुषंगाने सध्या या ठिकाणी आपण बघतोय की बऱ्याच चर्चा ज्या आहेत त्या चालू असलेल्या पाहायला मिळतात. उमेदवारांचे अर्ज योग्य पद्धतीने भरून घेतले जावेत यासाठी सुद्धा या ठिकाणी काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन काही इच्छुकांशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने गर्दी झालेली आहे. महिलांची सुद्धा गर्दी या ठिकाणी विशेष असलेली पाहायला मिळते. ताई, उमेदवारी अर्ज भरणार आहात, कोणत्या प्रभागात?
हो. प्रभाग क्रमांक 12, शिवाजीनगर मॉडेल कॉलनी.
आपण बघितलं प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीकडून इतक्या मोठ्या संख्येने इच्छुक आहेत. तुम्ही कोणत्या मुद्द्यांना घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार?
ॲक्च्युली आम्ही शिवाजीनगरमध्ये राजीव गांधीनगर कामगार पुतळा इथे राहत होतो. माझं नाव मंजू बाबा सरोदे आहे आणि आमचं स्थलांतर झालं, घरं उठली आमची, तर त्याच्यानंतरच्या ज्या आमच्या समस्या होत्या त्या समस्यांसाठी आमच्या नागरिकांची इच्छा आहे की मी थांबावं निवडणुकीला, की एक हक्काचा माणूस भेटेल काम सांगायला आणि मी त्यांची कामं करेल हा त्यांचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाला हे व्हावं म्हणून मी फॉर्म भरायला आली आहे.
कोणत्या प्रभागातून तुम्ही उभ्या राहणार आहात आणि आज जरी अर्ज भरलेला असला तरी कॉम्पिटिशन इतकी दिसतीये, कशावरून उमेदवारी मिळेल असं वाटतंय?
नमस्कार, मी स्मिता तुषार गायकवाड, भारतीय जनता पार्टी पुणे शहर ओबीसी मोर्चा सरचिटणीस आहे आणि स्मित सेवा फाउंडेशन अध्यक्ष आहे. आपण गेल्या 2014 पासून या क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्र आणि प्लस राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तर आपण तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की सामान्य लोकांना न्याय देणारा पक्ष आहे. आपण बऱ्याच महिला, मुलं, शैक्षणिक पद्धतीने सगळ्याच पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत योजनांमार्फत वगैरे. तर त्याच्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्ष मला संधी देणार आहे आणि मी प्रभाग 16 मधून इच्छुक आहे. प्रभाग 16 अ मधून म्हणजे ओबीसी महिला राखीवमधून इच्छुक आहे आणि मला माझ्या पक्षावर पूर्ण विश्वास आहे. आपले जसे नरेंद्रभाई मोदी चहावाले पासून ते आपले मोदीजी आपले पंतप्रधान झाले, तर मी तर काय एक छोटीशी कार्यकर्ता आहे आणि आपल्या कामाच्या बेसवर मी मागणी करते. माझे जे काम आहे, तुम्ही माझं काम पाहिलं असेल तर 2014 पासून आत्तापर्यंत दर महिन्याला आपलं कंटिन्युअस एक एक काम, काहीतरी कार्यक्रम घेणं चालूच असतं. माझं अजूनपर्यंत साधारण 25-1 हजार लोकांपर्यंत म्हणजे नाही घर टू घर माझा संपर्क झालेला आहे आत्तापर्यंत. त्याच्यामुळे आणि हे असं नाही की फक्त डेटा, माझं 1 to 1 प्रत्येक घरात जाऊन आपलं काम झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे भारतीय जनता पार्टी मला नक्कीच उमेदवारी देईल.
नक्कीच जवळपास आपण जर बघितलं तर प्रत्येक या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेल्या उमेदवाराला हा विश्वास आहे की त्यांना इथे उमेदवारी मिळू शकते. मात्र खरंच किती जणांना या ठिकाणी उमेदवारी मिळणार, कुणाकुणाला तिकीट मिळणार, हे अंतिम निर्णय जो आहे तो भाजपचे पक्षश्रेष्ठी वरिष्ठ घेणार आहेत. मात्र तरी सुद्धा आपण जर बघितलं तर या ठिकाणी बाकीचे इतर पक्षांच्या सुद्धा आतापर्यंत एबी फॉर्म देणं वगैरे असेल, हे सगळं आतापर्यंत बऱ्याच पक्षांचं झालंय. मात्र सगळ्यात जास्त गर्दी ही अर्थातच आज भाजपला झालेली पाहायला मिळते. भाजप कार्यालयामध्ये जितकी गर्दी इच्छुकांची झालेली आहे त्यांची संख्या ही सगळ्यात जास्त पाहायला मिळते. तुम्ही पहिल्यांदा अर्ज भरताय का?
हो, पहिल्यांदा भरतो.
कोणता प्रभाग?
प्रभाग क्रमांक 25, शनिवारपेठ, महात्मा फुले मंडई.
काय नेमके मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार?
आमचे आमदार हेमंतभाऊ रासने यांनी स्वच्छ सुंदर विकसित कसबा ही संकल्पना आणलेली आहे. प्रभाग सगळ्यात जास्त कसा स्वच्छ ठेवता येईल, कारण अनेक ऐतिहासिक स्थळं ही आमच्या प्रभागात येतात. मंडई असेल, नंतर लोकमान्य टिळकांचा वाडा असेल, विश्रामबाग वाडा असेल, शनिवार वाडा असेल, हे पर्यटन स्थळं बघण्यासाठी लोक येतात आणि आपला प्रभाग जर स्वच्छ आणि सुंदर असेल तर लोक जास्तीत जास्त संख्येने येतील. हा एक विषय. नंतर आमच्या इथे ट्रॅफिकच्या समस्या आणि अतिक्रमणची पण समस्या आहे. याच्यावर आमचे आमदार काम करतात, पण त्याचबरोबर मला सुद्धा ह्या विषयावर काम करायचं आहे की पादचारी मार्ग असतील तिथं अनेक वेळा लोकांना चालायला त्रास होतो, तर ते कसे मोकळे करता येतील ह्या विषयावर मी नक्की काम करेन.
कसब्याचं जर सांगायचं झालं तर कसब्यात इतक्या मोठ्या संख्येने भाजपचे इच्छुक आहेत. तुम्हाला कशावरती असं वाटतंय की तुम्हाला कॉन्फिडन्स आहे तुम्हाला उमेदवारी मिळेल, तिकीट मिळेल आणि का मिळायला हवं?
गेले 18 ते 20 वर्ष मी काम करतोय आणि कामाच्या जोरावर मला वाटतं की मला नक्की यावेळेस तिकीट मिळेल.
नक्कीच. काय तुमचं प्रभाग कोणता आहे आणि कशाच्या जोरावर निवडणूक लढणार?
मी प्रभाग क्रमांक 12मधून इच्छुक उमेदवार आहे. तर आमच्यावर खरं तर अन्याय झाला आहे. तर आम्ही SC महिलामधून, SC महिला झाल्या असल्या कारणानं मी SCमधूनच उमेदवारी मागत होतो. पण सदरील बाब आता लक्षात घेऊन मी आता ओपनमध्ये लढत आहे. आता ओपनमध्ये 2012मध्ये मी स्वतः लढलेलो आहे, म्हणून तिथे कमी पडलो, पण आता मी इथे कमी पडणार नाही, मला असा विश्वास आहे. आणि मी आज भारतीय जनता पार्टीतनं मी ओपनमधूनच मी लढण्याचा प्रयत्न करतोय आणि मला विश्वास आहे माझ्यासोबत माझे नेते आणि वरिष्ठ असतील, हे 100% मला न्याय देतील, म्हणून मी ह्या ठिकाणी अर्ज भरत आहे.
नक्कीच ताई, कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहात? कारण महिलांची सुद्धा संख्या खूप जास्त प्रमाणात आहे.
महिलांची खूप जास्त प्रमाणात संख्या आहे, पण मला असं वाटतं की आपला लढा हा विकासावरती असला पाहिजे. आणि आपण म्हणतो की सध्याला आपण बघतो की नागरिकांच्या काही समस्या असतात, तर त्याबद्दल आपण तो अभ्यासही केला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे महिला सक्षमीकरण, त्याच्यानंतर रोजगार, यावरती आपण कामं केली पाहिजे. आणि आमचा अजेंडा एकच आहे की भारतीय जनता पार्टीचं पक्षाची वाढ होणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजामध्ये जे काही आपण समाजकार्य करतोय आणि नागरिकांच्या सुविधांसाठी की आपण प्रत्येक वेळेस त्यांना काहीतरी कमी नाही पडलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत प्रत्येक सुविधा पोहोचली पाहिजे या प्रयत्नात आहोत. आणि आम्ही आज नगरसेवक पदासाठी इच्छुक तर आहोतच, पण मी स्वतः अश्विनी पवार, मी प्रभाग क्रमांक 27 मधनं लढवायची इच्छा आहे माझी, सर्वसाधारण महिला ओपनमधनं. पण माझी एकच इच्छा आहे की महिलांना कुठेतरी काहीतरी एक साथ मिळावी, एक जोड मिळावी, सक्षमीकरण व्हावं आणि आपली जी पुढची पिढी आहे तर त्यांनाही रोजगार हमीवर ते मिळावं आणि ज्या काही प्रभागातल्या समस्या आहेत तर त्या आपण नागरिकांच्या सोडवता यायला पाहिजे आणि त्या हक्काने आपण लढून त्या नागरिकांच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे. की आजपर्यंत जे काही नागरिकांना भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे, आपण बघत आलोय, आता खासदारकी झाली, आमदारकी झाली आहे, तर प्रत्येक आमदार त्यांच्या त्यांच्या परीने काम करतायत. आमचे कसबा मतदारसंघाचे आमदार आहेत हेमंत भाऊ रासने आणि आपले पुणे शहराचे अध्यक्ष आहेत धीरज भाऊ घाटे, यांच्या ह्याच्यात सुद्धा आपण बरेच प्रकल्प पुढे नेलेले आहेत, पुणे शहर म्हणून म्हणा किंवा एक प्रभाग आणि कसबा म्हणून सुद्धा. तर मला असं वाटतं की नागरिकांच्या सुविधा जशा आपण जपतोय तर नागरिकांचाही कौल आपल्याला बघावा लागतो आपण म्हणतो. पण माझी सर्वस्वी नागरिकांना विनंती आहे की आम्हाला एक त्यांनी आमचा विचार केला पाहिजे की एक सर्वसाधारण महिला म्हणून आमचा विचार झाला पाहिजे नागरिकांच्या दृष्टीने, की एक तरुण नेतृत्व म्हणून पण आम्हाला एक संधी दिली पाहिजे, हीच नागरिकांकडनं विनंती.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि उमेदवारी अर्ज योग्य पद्धतीने भरले जावेत, कुठलीही चूक होऊ नये यासाठी सगळे उमेदवार जे आहेत ते अर्ज भरताना पाहायला मिळतात. पूर्ण भाजपचं जे ऑफिस आहे, मुख्यालय आहे, पूर्ण खचाखच भरलेलं आहे उमेदवारांनी. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, इवन ऑफिसच्या बाहेर सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बसलेले सगळे इच्छुक पाहायला मिळतात. या इच्छुकांना काही ज्येष्ठ नेते आहेत, आधीपासूनचे काही असलेले नगरसेवक आहेत, त्या उमेदवारांकडून सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचे, काय चुका नाही करायच्यात वगैरे असं सगळं सांगितलं जातं. आणि या सगळ्याच्या जोरावर आपण बघतोय की आजच्या दिवसभरामध्ये इतक्या मोठ्या संख्येने भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत ते अर्ज भरताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्याच्या नंतर आपण बघितलं तर युती म्हणून भाजप आत्ता तरी लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात हा निर्णय पुढे जाऊन बदलू सुद्धा शकतो. तसं झालं तर उमेदवारांची संख्या वाढू शकते, तिकीट मिळणाऱ्यांची संख्या वाढू शकते. मात्र असं असलं तरी सुद्धा अर्थातच इतक्या मोठ्या संख्येने इच्छुक आहेत, मात्र इतक्या सगळ्यांना तिकीटं मिळणार नाहीये. तिकीटं अगदी मोजक्या लोकांना मिळणार आहेत. हीच मोजकी तिकीटं नेमकी कुणाकुणाच्या पारड्यात पडतात आणि भाजप पक्ष म्हणून पुणे महानगरपालिकेच्या या निवडणुकांना कशा पद्धतीने सामोरं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.